देशी बनावटीचे पिस्टल आणि गांजा विकणाऱ्या तरुणांच्या मुसक्या आवळल्या, स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेच्या पथकाने दांडफाटा येथे नाकाबंदी करून शिवनगर येथील तरुणाला विनापरवाना देशी बनावटीचे पिस्टल आणि राऊंड बाळगल्याप्रकरणी ताब्यात घेतले. रसायनी वळणावर मोहपाडा येथील तरुण गांजा विक्रीसाठी आला असताना सापळा लावून त्याच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या आहेत. शिवनगर मोहपाडा येथील तरुणाकडे पिस्टल आणि राऊंड असल्याची खात्रीशीर बातमी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमण आणि त्यांच्या पथकाला मिळाली होती. आर आर रोडवेजच्या समोर मुंबई पुणे जुन्या महामार्गावर नाकाबंदी करत सापळा लावून सौरभ विश्वास याला ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडे एक देशी बनावटीचे पिस्टल आणि एक राऊंड असा सव्वीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. रसायनी वळणावर सापळा लावून किरण माणिक जाधव यास ताब्यात घेऊन त्याची झडती घेतली असता त्याच्याकडे दोन किलो तीनशे ग्रॅम एकूण तेवीस हजार रुपये किमतीचा गांजा आणि मोटारसायकल असा एकूण अडुसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल मिळून आला. या प्रकरणाला पुढील अधिक तपास रसायनी पोलीस करत आहेत. राकेश खराडे, sanwadmarathilive, Rasayani.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.